नमस्कार फ्रेंड्स, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये, मराठी ब्लॉगमध्ये. मी आहे पूजा. तर आता संध्याकाळचे वाजले आहेत पाच. तर आज मी संध्याकाळी पाच वाजेपासूनच माझा आज पा संध्याकाळचे पाच वाजेपासून माझा आज मी ब्लॉग चालू केला. कारण कसं आहे ना, काल कालचे व्हिडिओ ज्यांनी बघितले असेल, पेरूची वाडी, ग्रेप्स एम्बॅसी सगळं फिरून झालेलं आहे काल. तर कालच्या फिरण्याने वगैरे थोडंसं डोकं वगैरे पण दुखत होतं. आणि कसं आहे ना, माझं नवीन नवीन डोकं दुखणार I think मला असं वाटतंय, कारण की मी जेव्हा एडिटिंग वगैरे करते, कारण नवीन नवीन आता स्क्रीनवर जास्त वेळ दिला जातोय ना, त्यामुळे काय होतंय की डोकं फार दुखतंय माझं. पण तरी मला थांबायचं नाही आहे, मला चालूच ठेवायचं आहे माझं काम, कारण एकदा हाती घेतलं आहे तर ते पूर्णच करायचं आहे. त्यामुळे म्हटलं चला आज असं चालला होता विचार की नको ठेवायला, म्हणजे आज नाही करत मी ब्लॉग वगैरे, पण एकदा नाही झालं ना की नाहीच होणार, मग ते पुढे पण कंटाळा येणार आणि मला कंटाळा बिलकुल करायचं नाही. सो दुपारी गोळी घेतली छानपैकी, थोडा वेळ झोप काढली अर्धा तास, आणि म्हटलं पण आज आहे ना थोडी अशी कुदबुदी होत होती की आज काय व्हिडिओच नाही, आज व्हिडिओ शूट नाही केलेला, आज एडिटिंग नाही, आज काहीच नाही, असं खूप म्हणजे बेचैन होत होतं की आज काहीच नाही केलं यार मी दिवसभरामध्ये. म्हणून म्हटलं नाही पूजा, दिवसभराचं जरी नाही दाखवता आलं तरी आपण नाईटचं दाखवूया ना, संध्याकाळचं दाखवूया आपलं रुटीन की पाच ते दहा वाजेपर्यंत मी काय करते. सो म्हटलं चला पाच ते दहाचं रुटीन आज तुम्ही माझं वॉच करा, बघा आणि कसं वाटतं ते सांगा. तर चला आता कामाला लागते. आधी ठेवते फक्कडसा चहा. आता इथे माझी पडली आहे भांडी, भांडी पडली आहे. त्यानंतर वेदांत, मी तर झोपेलच होते तर तेव्हाच वेदांत त्याचा त्याचा आवरून वगैरे क्लासला गेला आहे. आणि इथे बघा कसा पसारा करून ठेवला वेदांतने, हे बघा हा पसारा, काहीतरी बनवत होता बहुतेक तो, मी झोपेल होते तेव्हा काहीतरी बनवत असेल, त्याच्यामुळे खूप पसारा करून ठेवला. सो आता मी पहिले ना दिवाबत्तीची वेळ होतच येईल आता, तर त्याच्या आधी मी आता घर वगैरे झाडून घेते आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आधी मी घराला झाडू मारून घेते, झाडू करते घराला, कारण कसं माझं ना पाच साडेपाच वाजता शक्यतो प्रयत्न असतो की मी घर वगैरे झाडून स्वच्छ करून घेण्याचा प्रयत्न असतो. कारण कसं ना सहा साडेसहाला सात वाजेपर्यंत आपलं लक्ष्मी दिवे लावण्या लक्ष्मी येण्याची वेळ झालेली असते, दिवे लावण्याची वेळ झालेली असते आणि मग त्या टायमिंगला आपण घराला झाडू वगैरे मारायचा तर म्हणजे दलिंद्री येण्याचे लक्षणं असतात ते, त्यामुळे शक्य होईल तर मी पाच साडेपाच वाजताच घर स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत असते. इतकं काही घाण झालेलं नसतं घर, पण तरी पण मग त्यानंतर मग भांडी वगैरे घासून झाल्यानंतर देवपूजा, आपली दिवाबत्तीचा टायमिंग झालेला असतो, दिवा वगैरे लावायचा असतो, तो मग त्याआधी मी तोंड हातपाय वगैरे धुवून घेते. कसं सकाळी पण आपण आंघोळ केल्याशिवाय कसं देवांना हात वगैरे लावत नाही, तर मग तसं संध्याकाळी पण मी फ्रेश वगैरे होऊनच दिवाबत्ती वगैरे करत असते आणि तयार थोडीशी होत असते. मला सवय संध्याकाळची सुद्धा तयार वगैरे होण्याची. आणि मध्येच मग आता हा वेदांत आमचा क्लासला गेलेला भाऊ आलेला आहे, मजाक मस्ती आमची काही कमी होतच नाही. तर त्याला मी सांगत होते की एकच तासामध्ये लवकर यायचं आहे म्हणून, कसं टाईम टू टाईम सगळं असलं तर बरं असतं नाही का.
लहान मुलांसाठी पण ते वळण चांगलं असतं लावलेलं असं. आणि शक्यतो मी संध्याकाळचे केस वगैरे विंचरत नाही, पण मग आज आहे ना दिवसभर केस बांधूनच होते आणि कसं ना थोडंसं जड जड पण डोकं झालेलं होतं, म्हणून म्हटलं चला थोडंसं तेल वगैरे लावून छान केस वगैरे विंचरून घेतले. आणि चला फायनली आता मी चहा घेणार आहे, या तुम्ही पण चहा घेण्यासाठी. तर चला चहा करते मस्तपैकी आता. त्या साईडला एका साईडला मी दूध वगैरे पण ठेवलं तापायला, कारण की एक पिशवी तशीच होती ना, मग ती पण ठेवली तापण्यासाठी. आणि इथे माझा किराणा ऑलमोस्ट संपतच आलेला आहे आता. दीपकचा पेमेंट झाल्यानंतर किराणा वगैरे भरणारच आहे. चहापत्ती पण संपतच आलेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट संपलीच आहे. सो आता मी मस्तपैकी चहा घेते आधी रिलॅक्समध्ये. मला रिलॅक्समध्ये चहा घ्यायला आवडतो, सिप सिप मारत आपली तेवढ तेवढा वेळ तरी मला असं वाटतं की मी माझ्यासाठी द्यावा म्हणून. आपली घाई आणि नेहमीचंच असतं. तर फ्रेंड्स माझा आता चहा झाला आहे करून, आता मी चहाचा मस्त आनंद घेते. आता वाजता आहेत किती वाजता आहे बरं, तर आत्ता वाजता आहे साडेसहा. तर सात वाजेपर्यंत माझ्याकडे टाईम आहे. सात वाजता मी दिवाबत्ती लावते ना, सो पहिल्यांदा आता मी चहा घेऊन घेते. आणि माझं एक आवडतीचं सिरियल असतं साडेसहा वाजता, ते पण मी बघते. आवड बिवड जपून आपल्या कामाशी हे करायचं असतं नाही का. तर सा साडेसहाला ते सिरियल लागेल, म्हणजे ऑलमोस्ट लागत असेल, दहा मिनटं वरती होऊन गेलेले आहेत. तर मी आता ते मस्त चहा घेते, सिरियल बघते आणि पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. कसं आहे ना, काम घरातली कामं वगैरे सांभाळून आपल्या आवडीनिवडी पण जपल्या पाहिजे ना. ह्या मताची मी, तुमचं काय मत आहे, काय वाटतं तुम्हाला? तर चला माझं सिरियल पण संपलं आणि सात पण वाजलेत, माझी झाली दिवाबत्तीची वेळ. तर मी आता पहिल्यांदा दिवाबत्ती वगैरे करून घेते. मी नेहमी डोक्यावरती ओढणी किंवा साडी नेसेल असेल तर पदर वगैरे घेऊनच दिवाबत्ती करते. थोडं थोर मोठ्यांनी सांगून गेलेले आहेत की दिवा दिवा लावताना डोक्यावरती काहीतरी हवं, म्हणजे देवपूजा वगैरे करताना. आणि हे जी मी बाहेर जो दिवा लावला ना फ्रेंड्स, तो तो मी रोजच संध्याकाळी बाहेर दिवा लावत असते. आणि आपली गणपतीची आरती, परत आपली स्वामी समर्थांची आरती ही नेहमीच करत असते. आणि
राजसेवमान पावन पंकजं व्यालयज्ञसूत्रमेन्दुशेखरं कृपाकरं.
त्यानंतर शेवटला कालभैरव अष्टक स्तोत्र मी म्हणत असते. मी नेहमीच म्हणते, मी तुम्हाला पण सजेस्ट करेल की तुम्हीही रोज कालभैरव अष्टक स्तोत्र म्हटलं तर खूप छान त्याचा फायदा होतो फ्रेंड्स.
तर फ्रेंड्स, तुम्हाला मी अशी अशी सोप्यावर शांतपणे बसलेली दिसत असणार आहे. त्याचं कारण पण येते की मला आज आहे स्वयंपाकाला सुट्टी. मी म्हटलं होतं की तुम्हाला माझं रुटीन दाखवेल मी की पाच ते दहापर्यंत कसं रुटीन असतं माझं, पण त्या रुटीनमध्ये आज माझा स्वयंपाक हा स्किप झालेला आहे. कारण मी तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे की दीपकचा फोन आलेला, त्यांना तर जेवायचं नाही आहे. माझं दुपारी पण हेवी जेवण झालं आहे, पण संध्याकाळी बिना खाता म्हणजे काहीतरी तर पोटात गेलं पाहिजे ना थोडंफार. म्हणून मग म्हटलं की चला, ते बोलले की चल काहीच बनवू नको, पावभाजी आणतो. मग चला आज आम्ही पावभाजीवर ताव मारणार आहे. म्हणजे आजच्या पाच ते दहाच्या माझं काय रुटीन असतं त्यामध्ये माझा स्वयंपाक स्किप असणार आहे, त्यामुळे त्यासाठी खूप मनापासून सॉरी. आता तेवढ्यासाठी मी पावभाजी तर मिस नाही करू शकत ना, बरोबर की नाही? म्हणून मग
टन आला आहे आमचं पार्सल. स्वतः आम्ही खाणार आहे पावभाजी, बघू शकता तुम्ही. फ्रेंड्स, एक दिवस जरी आपल्या लेडीज लोकांना स्वयंपाक नसला तर किती छान वाटतं ना, मस्त वाटतं, आरामशीर असं वाटतं. शक्यतो मी बाहेरून पावभाजी कधीच मागवत नसते, घरीच करण्याचा प्रयत्न करते. पण मग कसं आज दीपकला पण जेवायचं नव्हतं आणि मला पण आम्हाला पण इतकं काही हेवी जेवण करायचं नव्हतं. मग म्हटलं चला बाहेरूनच आणूया, दोघांसाठी काय घरी बनवत बसणार ना. मसाले भाताचा जो प्लॅन होता तो मी कॅन्सल केला आणि मग शेवटी आम्ही बसलो आहे पावभाजी खायला. तर तुम्ही पण या पावभाजी खाण्यासाठी. तुमचे ऑलमोस्ट आता ह्या टायमिंगपर्यंत तर जेवणं झालेच असतील. आता माहिती नाही माझा व्हिडिओ कोण कोणत्या वेळेला बघतंय, पण या पावभाजी खायला तुम्ही पण. तर आम्ही असे स मस्तपैकी माझा मुलगा आम्ही असं बसलो आहे आणि दीपकचं ना डोकं दुखतंय, तर ते त्यांना मी काही फोर्स नाही केला खाण्यासाठी व एवढं. आणि मग मस्तपैकी टी व्ही बघत बघत आम्ही पावभाजीचा आनंद घेतला. पावभाजी खूप टेस्टी आहे, छान आहे. आमची नाशिक रोडमधील साईनाथ तिथली पावभाजी हे खरंच फेमस आहे, छान असते तिथली टेस्ट. नाशिक रोडमध्ये कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तर तिथे जाऊन नक्की पावभाजी खा, मस्त असते. त्यानंतर पावभाजी खाऊन झाल्यानंतर मग मी लादी वगैरे थोडीशी झाडून घेतली. आणि मग माझा वेदांत, वेदांतला मला मदत करायला खूप आवडते आणि मी त्या पद्धतीने त्याला सांगत पण असते की म्हणजे कसं ना, मुलगा आणि मुलगीमध्ये भेदभाव नको व्हायला, की मुलींनीच घरातले कामं वगैरे आवरली पाहिजे ना, असं असं नको वाटायला, म्हणून मी त्याला सांगत असते. तो मला थोडी थोडीशी मदत वगैरे करत असतो. आणि मग इथे मी पुन्हा भांडी वगैरे घासायला आली. भांडी काही जास्त नव्हती, स्वयंपाकाची नव्हती, जी आपली काही पावभाजी खाल्ल्याची भांडी वगैरे होती आणि यांचा टिफिन वगैरे होता तो क्लीन वगैरे केला, सगळी भांडी वगैरे घासून घेतली. आणि नंतर मग किचन वगैरे पण साफ करून घेतला. जरी स्वयंपाक वगैरे केला नस नाही आहे तरी पण मला आहे ना संध्याकाळी म्हणजे रात्रीचं झोपताना किचन वगैरे हा साफच लागतो, व्यवस्थित स्वच्छ करूनच मी म्हणजे झोपत असते. कारण की कसं आहे ना, सकाळी उठलं ना तर मग तो स्वच्छ किचन, चकचकीत किचन बघितला ना की मग अर्धी झोप आपली पळून जाते. आणि मग त्यानंतर दिवसभराचा जो कचरा वगैरे होता तो मी गॅलरीमध्ये ठेवून आले.
आणि सिंक वगैरे साफ करून जो आपला किचनचा कपडा वगैरे असतो तो स्व-, स्वच्छ धुवून वगैरे बाहेर वाळत टाकून आले. इथे तुम्ही बघू शकता की माझं किचन वगैरे छान स्वच्छ झालेलं आहे. आणि मग नंतर काय, अ, दूध वगैरे गरम करायला ठेवलं. वेदांतला संध्याकाळी रोज झोपताना दूध लागतं. दूध प्यायला तो कधी असा कंटाळा करत नाही. त्याने मला पहिल्यापासून कधीच त्रास दिला नाही आहे दूध पिण्यासाठी. अ, शिवाय तो प्लेन दूध पितो, असं नाही आहे की त्याला साखर वगैरेच लागते त्याच्यामध्ये. करतो कधी कधी हट्ट साखरेचा, तर कधी कधी देते, पण शक्यतो देत नाही. आणि त्याच्यामध्ये मी आता एक पावडर बनवणार आहे, ती नक्की मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बॉर्नविटा वगैरे हे देण्यापेक्षा, अ, ती प्रोटीन पावडर बनवून ठेवणार आहे मी आणि मग ती दुधात टाकून त्याला देत जाणार आहे. त्याच्याने कॅल्शियम वगैरे पण वाढतं. ती पावडर कशी बनवली मी तुम्हाला नक्की शेअर करेल. आणि मग काय नाही, मग संध्याकाळचं आपलं अंथरूण वगैरे हॉलमध्ये, आम्ही हॉलमध्येच झोपत असतो, कारण की माझा बेडरूम आहे ना खूप छोटा आहे. तो ते तुम्हाला समजेलच होम टूरमध्ये, अं, की बेडरूम माझा खूप छोटा आहे. तिथे मी साधा माझा एक बेड पण टाकू शकत नाही, कारण माझं सामानच तेवढं आहे. त्यामुळे बेड टाकला तर बाकीचं सामान वगैरे ठेवायला, अ, प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तर मग मी, अ, आम्ही शक्यतो सगळेजण तिघंजणं हॉलमध्येच झोपतो. आणि शक्यतो झालं तर मी अंथरूण टाकतच नाही कधी, अ, दीपकच टाकत असतात अंथरूण नेहमी. पण आज त्यांचं डोकं दुखतंय, म्हटलं चला आपणच टाकूया. आणि हेल्पला काय माझा मुलगा असतोच ना, म्हणून मग काय, काय प्रॉब्लेम नाही. अंथरूण वगैरे टाकून झालं. त्यानंतर मग मी संध्याकाळी, अ, रात्री झोपताना आहे ना, अ, गरम पाणी आणि हे मेदारी जे सिरप आहे ते घेत असते. मेदारी सिरपची मी काही ॲड वगैरे करत नाही आहे, पण मला आवडतं मेदारी सिरप घ्यायला. म्हणजे टमी थोडीशी बाहेर आहे ना माझी, मग ती मध्ये जाण्यासाठी हेल्प होईल की नाही होईल यासाठी मी ते आत्ताच रिसेंटली चालू केलं आहे. तर गरम पाणी मी रोज झोपताना पितेच, पण मेदारी पण, अ, घेते.
फ्रेंड्स, आता मी माझं आत्तापर्यंतचं रुटीन तुम्हाला दाखवलं. तर रात्रीचे मी असे थोडे लूज लूज वगैरेच कपडे घालते, म्हणजे कसं झोपताना थोडं कम्फर्टेबल वाटतं. मोस्टली मी गाऊन वगैरे नाही वापरत, तर मी असेच लूज लूज वगैरे कपडे घालते. आणि मग लास्टचं माझं उरतं ते शतपावली. तर मी आता निघते शतपावली करायला. सो चला तुम्ही पण माझ्यासोबत शतपावली करायला. त्याच्या आधी मला किचनचा फायनली लाईट बंद करायचा आहे आणि मग आपण निघणार आहोत शतपावली करण्यासाठी. बेडरूमचा लाईट बंद करते की बेडरूमचं काम झालंय आता. आणि फायनली किचनचा लाईट पण बंद. किचनचं पण काम झालेलं आहे. ओ ओ ओ सॉरी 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 गॅसचं बटन बंद करायचं आहे. गॅसचं बटन बंद केलंय. आता आपण करूया किचनची लाईट बंद.
ते वेदांत आणि दीपक झोपून गेले, तर थोडे लवकरच झोपले. दीपकचं डोकं दुखत असल्यामुळे लवकरच झोपले, म्हणून मी बाहेरूनच कडी लावून चालली आहे, म्हणजे आल्यावर त्यांना डिस्टर्ब व्हायला नको ना म्हणून.
नाही आहे, थंडी असते ना, त्यामुळे शक्यतो खाली सोसायटीत कोणी नसतं. माझी फ्रेंड असेल रीना, बघूया असेल तर मग चांगलंच आहे. म्हणजे कसं जोडीला असलं ना तर मग शतपावली करायला पण छान वाटतं, एकटं खूप बोर होऊन जातं.
कसं आहे ना, जेवण झालं तर थोडासा वॉक केलाच पाहिजे, थोडं चाललंच पाहिजे, कारण की मला थोडा ॲसिडिटीचा वगैरे पण प्रॉब्लेम आहे. तर मग जेवण झालं की मी थोडंसं चालण्यावर जास्त जोर देते, शक्यतो प्रयत्न करतेच की माझं झालं पाहिजे चालून वगैरे. तर फ्रेंड्स, माझी झाली आहे शतपावली करून. आता मी थोडंसं पाणी पिते आणि आपलं नाईटला जे काम करतो आपण ते शेवटचं जे असतं ते काय असतं बरं, ऑब्व्हियसली झोपणार आहे मी आता. तर झाले आहे रात्रीचे साडे अकरा. सो आता मी माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझं पाच ते दहाचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सो आता झोपा, बाय, गुड नाईट. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत गुड नाईट.